दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
समाजातील शेवटच्या घटकापर्यंतच्या समस्यांचा अभ्यास करून आणि त्यांच्या गरजा ओळखून उपयोगी आणि विकासाभिमुख संशोधनावर शिक्षक आणि संशोधकांनी भर द्यावा, असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. मंगळवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्रे संकुलाच्या वतीनं पीएम उषा विभागाच्या सहकार्यानं सामाजिक शास्त्रे संशोधनातील नवे प्रवाह या विषयावरील आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी कुलगुरू डॉक्टर महानवर हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा येथील मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल वावरे, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, पीएम उषा विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक ऋषिकेश मंडलिक, प्राध्यापक सचिन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर वावरे यावेळी म्हणाले की सांविधानिक मूल्यांची जाणीव संशोधकांना हवी. सामाजिक बदल वेगानं होत आहेत, त्याचा अभ्यास आणि संशोधन सामाजिक शास्त्रे विभागातील विद्यार्थी आणि अभ्यासकांनी करणं आवश्यक आहे. नवतंत्रज्ञानामुळे आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. ए आयमुळे रोजगारावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं गुणवत्तापूर्ण संशोधन विद्यार्थी आणि शिक्षकांनी करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी डॉक्टर गौतम कांबळे आणि डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी सामाजिक शास्त्रे संकुलाच्या विविध उपक्रमाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्र संचालन डॉक्टर अंबादास भास्के यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.